Hi friends, नमस्ते. मी अपर्णा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aparna Lugade Navale. तर फ्रेंड्स, तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल आम्ही कुठे चाललो आहोत आणि यासाठीच आम्ही शॉपिंग केली होती. आम्ही आता चाललो आहेत भारतामध्ये आणि आता आलो आहेत सध्या एअरपोर्टला. स्कायू झोपली असल्या कारणाने मी घरातून इथेपर्यंत कसं आलो ते शूट नाही करू शकले. तर आता स्कायू उठलेली आहे, त्यामुळे मी आता शूटिंग करत आहे. तर आता इथून मला जसं जसं थोडं थोडं जमतंय तसं तसं मी थोडं थोडं शूट करणार आहे. पण आधी स्कायूला मी बघणार आहे नीट, नंतरच मी व्हिडिओ शूट करणार आहे. पण थोडे थोडे क्लिप शूट करणार आहे. तर let's enjoy video. काही हाय का सगळ्यांना? हाय. येस. हां, तर तर आता बघा बॅगेज इथे ठेवलेले आहेत. लक्ष्मणजी गेले आहेत कार पॅ कार पार्किंग करण्यासाठी. चेकिंग सुद्धा सुरू होईल. इथे निवांत बसलेलो आहोत. तर चेकिंग वगैरे झाल्यावर मी तुम्हाला सांगते. येस. <laughs> तर आता बॅग गेलेली आहे. तर आता आमची चेकिंग वगैरे झालेली आहे आहे आणि आता आम्ही खूप एक्सायटेड आहोत इंडियाला जाण्यासाठी. <laughs> तर आता आम्ही चाललेलो आहोत. आता मस्त आमचं चेकिंग वगैरे झालेलं आहे आणि आता वेट करत बसलेलो आहोत गेट कधी उघडतंय आणि आम्ही एरोप्लेनमध्ये कधी बसतोय ते. तर मी आता तुम्हाला थोडंसं दाखवते इथे कसे एरोप्लेन उभारलेले आहेत. तर हे बघा, इथे उभारलेलं आहे एअर इंडियाचं विमान, ज्यामध्ये आम्ही आता बसणार आहोत. इथून असं इथून इकडे जायचं. तर इथे एकतीस नंबरला आम्ही वेट करत आहोत आणि इथे ह्याच्यासमोर हे बघा, हे पोरोरोचं टॉय रूम केलेली आहे आणि इथे स्कायू खेळत आहे. बघा इथं स्कायू खेळून दाखवा. Swing
Swing swing ही गोंडा कसा यायला लागलाय?
wow, युहू स्कायू, let's go. तर बघा स्कायू किती एक्सायटेड आहे. स्कायू किती एक्सायटेड आहे बघा. आता गेट ओपन झालेले आहेत. आता आपण एरोप्लेन मध्ये बसायला जाणार आहेत. तर आता फायनली आम्ही एरोप्लेन मध्ये बसलेलो आहोत आणि स्कायू बघा इथे मोबाईल बघत बसली अशी आणि आता टेक ऑफ होत आहे. स्कायू झोपली. तर आता आम्ही दिल्लीतून पुण्याला चाललेलो आहोत.
सिग्नल का उपयोग है। शौचालय में लगे स्मोक डिटेक्टर्स के साथ छेड़छाड़ करना वर्जित है।
आता सेकंड फ्लाईट आहे आमची.
मोबाइल फोन सहित सभी इलेक्ट्रॉनिक उपकरणों का उपयोग किया जा सकता है।
इथे लक्ष्मण आहे, तिकडे स्कायू आहे आणि इथे स्कायू मोबाईल बघत बसली आहे.
आपसे निवेदन है कि सुरक्षा के लिए टेक ऑफ और लैंडिंग के दौरान लैपटॉप या अन्य बड़े इलेक्ट्रॉनिक उपकरणों का और destroying lavatory smoke detectors is prohibited.
तर आता विमान उडतच आहे. तर आता मी तुम्हाला पुण्यामध्ये गेल्यानंतर भेटते.
Please note that all electronic devices, including mobile phones, may be used in flight.
हम्म. रात्रीचे वाजले तीन. तीनला पोचलोय, तीनला पोचलोय आम्ही, तीनला.
तीन तीन वाजले, तीन तीन वाजले.